कमी करा. चौथं बक्षीस ज्यांना जात आहे ते आहेत सौभाग्यवती विद्या वाघमारे. चौथं बक्षीस, चला पुढे यायचंय. चौथं बक्षीस विद्या वाघमारे, पुढे यायचंय. आदरणीय प्रतीक भाऊ गाडसे यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते टाळ्या वाजवा, टाळ्या. चौथं बक्षीस विद्याताईंना गेलेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. होम मिनिस्टरच्या चौथ्या नंबरच्या मानकरी झालेल्या आहेत. यानंतर आवाज कमी. यानंतरचं तिसरं बक्षीस जात आहे सौभाग्यवती कविता बेहरे यांना. पुढे यायचंय आणि तिसरं बक्षीस इलेक्ट्रिक शेगडी आणि देत आहेत Ganesh Nale sir. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आदरणीय गणेश नळे सरांच्या शुभ हस्ते कविता बेहरे यांना तिसरं बक्षीस दिलं जाणार आहे.
पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
होम मिनिस्टर, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या. आणि यानंतर दुसरं बक्षीस, दुसरं बक्षीस काय आहे? मिक्सर. तर मिक्सर हे बक्षीस जात आहे सौभाग्यवती उषा मिर्झापुरे यांना. विनंती, आपण पुढे यायचंय. सौभाग्यवती उषाताई यांना मिक्सर हे बक्षीस देण्यात येत आहे. आदरणीय बापू मोहिते, आपणास विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते ताईंना दुसरं बक्षीस देण्यात येत आहे, मिक्सर. सौभाग्यवती उषा मिर्झापुरे, जोरदार टाळ्या.
शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही.
आणि यानंतर सगळ्यात पहिलं बक्षीस ज्यांना देण्यात येत आहेत ते आहेत सौभाग्यवती, आवाज, होम मिनिस्टरचं गाणं लावायचंय. पहिलं बक्षीस जात आहे सौभाग्यवती कल्पना धाडसे यांना. यांना विनंती आहे, आपण पुढे यायचंय. आदरणीय निलेश तात्या चौधरी यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते त्यांना मानाची पैठणी देण्यात जाईल.
शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही आली.
खोला, खोला, गाणी खोला.
मोर नाचरा हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा.
नाही नाही, द्यायला लाव, द्यायला लावा, द्यायला लावा, द्यायला लावा.
सौभाग्यवती कल्पना धाडसे ताईंना पहिली मानाची पैठणी प्राप्त झालेली आहे. जे काही स्पर्धक आहेत त्यांना विनंती आहे, आपण सोबत ताईंच्या सोबत उभं राहायचंय. तीन बक्षिसं ज्यांना मिळालेली आहेत, तीन बक्षिसं.
चार. हा, तीन.
म्हणजे हे चार विजेते. ताई, आपलं नाव तर सगळ्यांना माहितीच आहे. एक छानसं उखाणा घ्यायचंय आणि उखाण्यामध्ये सगळ्यांचं या ठिकाणी जिंकायचं आहे.
पुढे बघा, पुढे.
आपण उखाणा घ्यावा अशी मी विनंती करते.
पुढे बघा.
दूध उंबराचं, फुल उंबराचं, कडी ताकाची, वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी कुणाची भरताराची, आई कुणाची अनुराग प्रतीकची, पाट मांडले मांडले चौरंग, दिनेशराव बसले पूजेला, त्यांच्यासाठी लावते समयासाठ.
खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या या पैठणीच्या मानकरी ताई ठरलेल्या आहेत, त्यांचं मंडळाच्या वतीने खूप खूप अभिनंदन आहे. आणि यानंतर जे दुसरे बक्षीस प्राप्त झालेलं आहे, अच्छा, मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते पाहुण्यांना, सॉरी, विजेत्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात यावं. जे आपले मंडळाचे कार्यकर्ते असतील, आदरणीय सुहास भाऊ मोहिते यांना विनंती आहे. मते, सुहास भाऊ मते, आपणास विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते या विजेत्यांना आपण आपल्या हस्ते सन्मान चिन्ह देण्यात यावं. सगळ्यांना द्यायचंय आपण. या ना पुढे, या ना पुढे, या ना, जे आपल्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत.
चार पाच जण पुढे बोलवा ना.
तुम्ही पण थांबा ना मध्ये त्यांच्या.
मध्ये थांबा. मागो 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 मागो. मॅडम, तुम्ही मध्ये थांबा. बंद कर. वन. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. Good night.